नमस्कार, मी डॉक्टर अभिषेक साटम, जीवशास्त्रज्ञ, वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. आज आहे 14 मार्च. 14 मार्च हा दिवस save spider day म्हणून साजरा केला जातो. स्पायडर म्हणजेच कोळी याबद्दल जनसामान्यांच्या मनात जी भीती आहे ती कमी करणे आणि कोळ्यांचं संवर्धन करणे हा आजच्या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. कोळी हा कीटक नसून अरॅक्निडा या प्राण्यांच्या वर्गात गणला जातो. मुख्यतः या वर्गात कोळी, विंचू अशा प्रकारच्या प्राण्यांचा समावेश असतो. कीटक आणि अरॅक्निडा यातला मुख्य फरक म्हणजे त्यांना असणाऱ्या पायांची संख्या. कीटकांना 6 पाय असतात तर अरॅक्निडांना 8 पाय असतात आणि कोळी हा अरॅक्निडा या गटात मोडत असल्यामुळे मराठीत त्यांना अष्टपाद असे देखील म्हणतात. जगभरात कोळ्यांच्या 45,000हून अधिक प्रजाती आढळतात. इकोसिस्टीम मध्ये मुख्यतः कीटक हे कोळ्यांचं मुख्य खाद्य आहे, तर इतर प्रकारचे पक्षी, सरडे आणि इतर प्राण्यांचं कोळी हे मुख्य भक्ष्य आहे. कोळी हे रेशीम तयार करतात आणि त्याचाच वापर करून ते आपलं जाळं बनवतात. ह्या जाळ्याचा उपयोग करून ते आपली शिकार पकडतात व आपली अंडी घालण्यासाठी या जाळ्याचा उपयोग करतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कळवा. कोळ्यांविषयी जर तुम्हाला काही अधिक गोष्टी माहीत असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या प्रकारचे अनेक व्हिडिओ बघण्यासाठी the Mumbai zoo या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा.